देवगाव हे संगमनेर तालुक्यातलं एक छोटंसं गाव. या गावात सुरुवातीच्या काळात केवळ सातवीपर्यंत शाळा होती. आठवीपासून पुढील शिक्षणासाठी तालुक्याच्या ठिकाणी जावं लागायचं. मात्र गावापासून तालुक्याचं अंतर जास्त होतं, त्यामुळं विद्यार्थ्यांना अनेक अडचणींचा सामना करावा लागायचा. इंद्रभान पावसे यांनाही यातूनच जावं लागलं. विशेष म्हणजे इंद्रभान पावसे यांची घरची परिस्थिती खराब असल्यानं शिकायला तालुक्याच्या ठिकाणी जाण्यासाठी सायकलही नव्हती. अखेर आई निलवंताबाई आणि वडील गंगाधर पावसे यांनी अभ्यासात हुशार असणाऱ्या इंद्रभान पावसे यांना पुढील शिक्षणासाठी त्यांचे मामा चिमनदादा ठाकरे यांच्याकडं माळेगाव हवेली येथे पाठवले. मामांकडे राहूनच त्यांनी आठवी ते दहावीचे शिक्षण पूर्ण केलं. घरी शेतीची पार्श्वभूमी असल्यानं इंद्रभान पावसे यांनी सुरुवातीला ॲग्रीचं शिक्षण घेण्याचा विचार केला. मात्र त्यासाठी नंबर न लागल्याने त्यांनी प्रवरानगर येथे महात्मा गांधी विद्यालयात विशेष तांत्रिक विषय घेत अकरावी बारावी सायन्सचं शिक्षण पूर्ण केलं. बारावीमध्ये अर्धा गुण कमी पडल्यानं त्यांचा सिव्हिल इंजिनिअरिंगला नंबर लागला नाही. त्यावेळी त्यांचे मित्र मधुकर लामखडे यांनी त्यांना डी एड करण्याला प्रोत्साहन दिलं. इंद्रभान पावसे यांनाही मनात शिक्षक होण्याची सुप्त इच्छा होतीच. त्यामुळे प्रवेशासाठी तीन दिवस शिल्लक असताना त्यांनी डी एडचा फॉर्म भरला. यावेळी डी एड अभ्यासक्रमासाठी शासकीय अध्यापक विद्यालय संगमनेरचा एकच पर्याय देण्यात आला. तिथे नंबर लागला तरच डी एड करायचं, अन्यथा बारावी सायन्स झाल्यानं पुढं त्यांनी मोठं कॉलेज म्हणजे संगमनेर महाविद्यालय येथे बी एस सी ॲग्री करण्याचा विचार केला. मात्र योगायोग असा की अर्ज केल्याच्या सहाव्या दिवशी संगमनेर शासकीय अध्यापक विद्यालयात त्यांचा प्रवेश झाला.
चौऱ्याऐंशी पंच्याऐंशीमध्ये बारावी झाल्यानंतर शहाऐंशी सत्याऐंशी या वर्षामध्ये मी डी एड केलं आणि डी एड केल्यानंतर मला फक्त पाच ते सहा महिनेच मी घरी राहिलो आणि चौदा मार्च एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी रोजी माझी पहिली शाळा जिल्हा परिषद प्राथमिक शाळा येथे मला तालुका पंचायत समिती संगमनेर येथून हजर होण्यास सांगितलं.
शिक्षक म्हणून काम करत असतानाही इंद्रभान पावसे यांचा शिक्षणाचा ध्यास थांबला नाही. त्यांनी पुणे विद्यापीठात बाहेरून म्हणजे बहिस्थ प्रवेश घेतला आणि पदवीचं म्हणजे बी एचं शिक्षण पूर्ण केलं.
जिल्हा परिषद प्राथमिक शाळा मालदाड येथे शिकत असतानाच पुन्हा पुन्हा युनिव्हर्सिटीमध्ये मी बी एडचं बहिस्थ वोक वोकेशनल डी एड असायचं त्यावेळेस, सुट्टीतील बी एड म्हणतात त्याला, त्या सुट्टीतील बी एडचा फॉर्म मी भरला आणि माझा तिथं पण नंबर लागला. माझं बी ए पण झालं, बी एड पण झालं आणि नंतर मी बहिस्थ एम ए पण केलं.
शिक्षक म्हणून काम करताना इंद्रभान पावसे यांनी अगदी पहिल्या शाळेपासूनच म्हणजे मालदड प्राथमिक शाळेपासूनच आपल्या कामाचा ठसा उमटवला.
त्या काळामध्ये टी व्ही वगैरे हा प्रकार कोणताही नव्हता, परंतु विद्यार्थ्यांना एक चांगलं शिक्षण द्यावं म्हणून आम्ही त्या जिल्हा परिषद प्राथमिक शाळेमध्ये प्रत्येक भिंतीवर आपली ब्लॅ ब्लॅक कलरने आडवे फळे तयार केले आणि फळे तयार करून त्याला बोलक्या भिंती म्हणतात हा उपक्रम राबवला. आणि त्यामुळं असा फायदा झाला की जे मुलं चित्रकार होते त्यांना चित्र काढायला लावले आणि त्याच्या खाली माहिती लिहायची. आणि मी पण स्वतःही चांगले ड्रॉइंग असल्यामुळं मी पण असे बरेचसे असे प्रत्येक महिन्यावाईज जे अध्यापन असायचं आमचं, तर त्या अध्यापनातील जो विषय असायचे त्या विषयाच्या घटकानुसार आम्ही त्याच्यावर जे जे चित्र काढणं आवश्यक आहे तर ते काढायचो. याचा परिणाम असा झाला की एक चित्र हजार शब्दांचं काम करतं असं म्हणतात, तर असे चित्र काढल्यामुळं आणि त्याच्या खाली माहिती लिहिल्यामुळं मुलांचं खूप लवकर पाठांतर व्हायचं.
त्या काळात साहेबराव नवले यांनी श्रमदानातून मालदडमध्ये बराच विकास केला होता. मालदड शाळेतही त्यांनी विद्यार्थ्यांच्या श्रमदानाच्या मदतीने वृक्षारोपण केलं आणि संपूर्ण गाव हिरवगार केलं. आजही ती झाडं मालदडमध्ये पर्यावरण संवर्धन करत आहेत. श्रमदानातून वरखाली असणारी ओबडधोबड जमीन सपाट करून मैदानही तयार करण्यात आलं. याशिवाय सामाजिक कार्यकर्ते अण्णा हजारे यांच्या प्रेरणेतून पाणी अडवा पाणी जिरवा मोहीमही मालदडमध्ये राबवण्यात आली.
आणि असे आम्ही जवळजवळ एका दिवसामध्ये छोटे छोटे ओढ्यांवर अकरा तलाव तयार केले आणि त्या अकरा तलावामुळं त्या परिसरामध्ये जवळजवळ शेतकऱ्यांनी सांगितलं की आपल्या विहिरींची पातळी पाच फुटानं वाढलेली आहे. अशा प्रकारे त्या काळामध्ये आम्ही ते उपक्रम राबवले.
नंतरच्या काळात आई आजारी असल्यानं गरजेच्या वेळी आपल्या आईजवळ राहावं या भावनेतून इंद्रभान पावसे यांनी बदलीचा विचार केला. सतरा जुलै एकोणावीसशे पंच्याण्णव रोजी त्यांची वाघापूर जिल्हा परिषद शाळेवर नियुक्ती झाली. आधीच्या शाळेत मोठ्या वर्गांना शिकवलेलं होतं, मात्र वाघापूर येथे पहिलीचा वर्ग मिळाल्यानं त्यांना या वयोगटाला शिकवताना अडचण आली. मात्र त्यांनी हार न मानता त्यावरही उपाय शोधला. तसेच शैक्षणिक साधनं तयार केली. त्याचा मुलांना खूप उपयोग झाला.
वरगाव पा पावसा येथे शंकर आ शंकर पावसे म्हणून माझे मित्र होते आणि ते आपल्या का शैक्षणिक साहित्यामध्ये फार निपुण होते. ते त्यांचा आर्ट हा कार्य आर्ट हे त्यांची कला खूप चांगली होती आणि म्हणून आम्ही तिथं शैक्षणिक साधने तयार करून घेतले. सर्व बाराखडी आणि ते त्याचे चित्र, समजा उदाहरणार्थ करवत आणि क असं ते कटआउट तयार करून घेतलं आणि कटआउटच्या साहाय्यानं ज्यावेळेस त्याचा त्याला काप घातला आणि मुलांना जुळवायला सांगायचे की करवत आणि कप जोड, समजा उदाहरणार्थ खटारा खटारा आणि ख असं जोडायचं आणि मग ते मुळं इतकं जुळवण्यामध्ये ते इतके एकरूप झाले की ज्याचा असे फे असे पूर्ण बा बारा खडी आपल्या त्यावेळेस आता बारा खडी होती, आता चौदा खडी झाली. त्यावेळेस सर्व व मुळाक्षर आणि ते एकत्र असे टाकायचे आणि त्याचे चित्र टाकायचे आणि मुळं मुलं पहिलीचे मुलं जुळवण्यासाठी खूप प्रयत्न करायचे आणि ज्याचा शब्द जुळला की मग ते चित्र आणि तो अक्षर असं करण्यामुळं जवळजवळ माझा विशेष म्हणजे हा उपक्रम इतका भारी ठरला की मुलांना एक महिन्यामध्ये पूर्ण बाराखडीचं ज्ञान झालं आणि मुलं लिहायला पण लागले. आणि त्याचा परिणाम असा झाला की मला प्रत्येक केंद्रामध्ये आमचे केंद्रप्रमुख त्या काळचे पांडेसाहेब आणि प दातीर साहेब यांनी प्रत्येक केंद्रातून माझं हे कटआउटचं ते जे अध्यापन साहित्य होतं त्याच्या साहाय्यानं बाराखडी पहिलीच्या मुलांना कशी शिकवायची तो काळ अतिशय म्हणजे छान आणि त्याचा फार मुलांना उपयोग झाला.
अशा प्रकारे इंद्रभान पावसे यांनी तळमळीनं या वर्गाला पहिली ते चौथी शिकवलं. या शाळेत शैक्षणिक दर्जा उंचावल्याचाच परिणाम म्हणून मयूर भाऊसाहेब जाधव हा त्यांचा एक विद्यार्थी केंद्रात पहिला आला आणि किरण दादासाहेब जाधव हा विद्यार्थी केंद्रात दुसरा आला. ते आज बँकिंग आणि पोलीस विभागात उच्च पदावर काम करतात. याशिवाय काही विद्यार्थी डॉक्टर, शिक्षक आणि वकीलही झाले. पर्यावरण संवर्धनाचं काम वाघापूरमध्येही झालं. आज त्यांच्या काळात लावलेलं वडाचं महाकाय वृक्ष विद्यार्थ्यांना सावली देतं. पाच जुलै दोन हजार चार रोजी इंद्रभान पावसे यांना पदवीधरचं स्केल मिळालं आणि त्यांना पिंपळगाव कोंजिरा येथे बदली मिळाली. या ठिकाणी पहिली ते सातवीचे वर्ग होते. तेथे अशोकराव मोरे यांनी गावातील शाळेची गुणवत्ता सुधारण्याचं शिक्षकांना आव्हान केलं. यानंतर इंद्रभान पावसे यांच्यासह इतर शिक्षकांनी अधिकचे तास घेऊन विद्यार्थ्यांना शिकवलं.
तर त्यावेळेस आम्ही सर्वांनी त्याच काळामध्ये आम्ही जादा तास घ्यायचो आणि जादा तास घेऊन त्या विद्यार्थ्यांना शिकवायचो आणि वेगवेगळ्या मंथनसारख्या त्या काळामध्ये जे जे काही जे जे काही अशा जे व्यावसायिक शिष्यवृत्ती प्रकाशनं होती त्यांचा वापर करून आम्ही जवळजवळ त्या काळामध्ये जिल्हा या शि शिष्यवृत्ती परीक्षेमध्ये आमची जवळजवळ सात सात विद्यार्थ्यापर्यंत विद्यार्थी आले आहेत. स शिवाय नवोदय विद्यालय टाकळी ढोकेश्वर इथे सुद्धा बऱ्याच विद्यार्थ्यांची निवड झालेली आहे.
पिंपळगाव कोंजिरा गावातही वृक्षारोपण कार्यक्रम राबवण्यात इंद्रभान पावसे यांचा सक्रिय सहभाग होता. त्याचाच परिणाम म्हणून शाळा, परिसर आणि गाव हिरवगार झालं. पुढे इंद्रभान पावसे यांची कोंची येथील जिल्हा परिषद शाळेत बदली झाली. या शाळेत बहुतांश मुलं अनुसूचित जातीतील होती. या मुलांचं गैरहजेरीचं प्रमाण खूप असल्यामुळं त्यांना शिक्षणाची गोडी लावण्याचं आव्हान होतं. मात्र त्यांनी या परिस्थितीतही मार्ग काढला.
शाळेतील सर्व शिक्षक आणि गावातील सजग नागरिकांना सोबत घेत पालकांशी संवाद केला. इतकंच नाही तर त्या काळात विद्यार्थ्यांसाठी कॉम्प्युटर लॅब उभी केली.
आम्ही सर्व गावात जाऊन सर्व विद्यार्थ्यांच्या घरी झालो. घरी गेल्यानंतर आम्ही त्या त्यांना समजून सांगितलं पालकांना की बुवा शिक्षण किती महत्त्वाचं आहे. आणि तेथेच आमच्या शेजारी राहणारा एक अनुसूचित जमातीचे जे पालक होते ते खूप त्यांना पण आम्ही त्यांना घेऊन जायचो आणि समजून सांगायचो, कारण त्यांची मुलं आजही ते इंजिनियर झालेले आहेत आणि त्या त्या त्याचाच पा ल ते पाहूनच बाकीच्यांनी सुद्धा त्या काळामध्ये विद्यार्थ्यांना पाठवलं. आणि विशेष म्हणजे त्या मुलांना आपण जर शिकवायला गेलो त्यांना खूप कंटाळा यायचा आणि कंटाळा आल्यामुळं ते शिक्षणात रमण होत नसायचे. आणि त्या काळात काही असे डिजिटल शाळा वगैरे नव्हत्या, परंतु त्या काळामध्ये तिथं इन्फोसिस कंपनीमध्ये शिंदे साहेब म्हणून कार्यरत होते. त्यांच्या वडिलांना आम्ही भेटलो आणि म्हटलं साहेबांना सांगून आपल्या जिल्हा परिषद प्राथमिक शाळेला जर आपल्याला कॉम्प्युटर मिळाले, इन्फोसिस कंपनी अतिशय मोठी आहे आणि ती ज्या अशा जिल्हा परिषद शाळा आहेत त्यांना ती कॉम्प्युटर देते. तर आम्ही साहेबांना फोन लावला त्यांच्या वडिलां थ्रू, तर त्यांनी लगेच कॉम्प्युटर देण्याचं मान्य केलं. आणि विशेष म्हणजे त्यांनी ज्यावेळेस आम्ही फॉर्म भरून दिले आणि त्यांनी पाच कॉम्प्युटर आपल्या जिल्हा परिषद प्राथमिक शाळा कोंचीसाठी दिले आणि आणखी दोन मानचीसाठी सुद्धा दिले. आणि त्यामुळं त्या साहेबांचा आम्ही खूप खूप धन्यवाद देतो की त्या काळामध्ये त्यांनी कॉम्प्युटर दिल्यामुळं आम्ही कॉम्प्युटर लॅबच तयार झाली तिथं आणि मग त्या कॉम्प्युटरच्या साहाय्याने विद्यार्थ्यांना आम्ही शिकवायला लागतो.
पुढे समानीकरणांतर्गत पदवीधर म्हणून इंद्रभान पावसे यांची नियुक्ती शेवगाव तालुक्यातील दहेगाव शेत जिल्हा परिषद शाळेत झाली. येथे पहिली ते सातवीचे वर्ग असूनही शाळेला पुरेसं मैदान नव्हतं. केवळ प्रार्थनेला बसता येईल एवढीच मोकळी जागा उपलब्ध होती. त्यामुळे मुलांना खेळताच यायचं नाही. खेळ नसल्यानं मुलं कंटाळायची आणि त्यांचं अभ्यासातही लक्ष लागायचं नाही. या अडचणीवरच इंद्रभान पावसे यांनी उपाय शोधला.
ते दहेगाव शे हे औरंगाबाद बाँड्रीवर आहे. तर आम्ही औरंगाबाद जिल्ह्यातील अतिशय ओढ्याच्या त्या बाजूलाच एक मुस्लिम कुटुंब राहत होते आणि त्यांची खूप मोठी शेती होती आणि तिथं खारवट जमीन होती. तर आम्ही मी आणि आमचे देशमुख सर त्यांना भेटायला गेलो. म्हटलं सर आम्हाला ही जी खळगाट जी जमीन आहे जिच्यावर तुमचं काहीच पीक येत नाही, तर हिचा वापर तुम्ही कशासाठी करता? म्हणे काय नाही पडेल, किती तर वर्ष झाले ही तशीच पडू नये. म्हटलं आमच्या विद्यार्थ्यांना खेळायला मिळेल का? म्हणे हो का नाही, खेळत जा म्हणे, खो कितीही म केव्हाही या, कधीही खेळा, वाटलंच तर मी तुम्हाला ट्रॅक्टरनं तुम्ही सा थोडीशी सपाट करून देतो. आणि विशेष म्हणजे ते मुस्लिम कुटुंब असूनसुद्धा त्यांनी शाळेची आवड असल्यामुळं आणि आमच्या आग्रहास्तव त्यांनी ती सर्व सपाट करून दिलं. आणि तिथं प्रथमतः आम्ही क्रिकेटचं डा ग्राउंड तयार केलं आणि ज्यावेळेस ते मुलं खेळायला लागले, खूप खेळले, कबड्डीचं ग्राउंड केलं, खो खोचं ग्राउंड केलं आणि ती मुलं खूप खेळल्यामुळं ती खूप रमायला लागली.
याच शाळेत त्यांनी भविष्याचा वेध घेत मुलांना इंग्रजी बोलता यावं यासाठी विशेष प्रयत्न केले. पुढे पदवीधर कोट्यातून त्यांची बदली सावरगाव पाट येथे झाली. डोंगराच्या कुशीत असलेल्या या शाळेच्या परिसरात झाडं नसल्यानं भर दुपारी कडक उन्हामुळे मुलांना गरम व्हायचं आणि त्याचा त्यांच्या शिक्षणावरही परिणाम व्हायचा. या प्रश्नाच्या सोडवणुकीसाठीही इंद्रभान पावसे यांनी प्रयत्न केले.
आम्ही तिथे वृक्षारोपणाचा कार्यक्रम घेतला आणि आमच्याच गावातले आमच्या गावातले निमगाव टेंबे येथील सतीश वरपे यांच्या मदतीनं आम्ही तिथे खूप जवळजवळ त्या काळामध्ये चाळीस झाडं त्यांनी आम्हाला दिली आणि बाकीची साठ एक झाडं असे शंभर एक झाडं आम्ही त्या ग्राउंडमध्ये लावली. आणि विशेष म्हणजे ती झाडं ज्यावेळेस उन्हाळ्यामध्ये सुकायची तर त्या काळामध्ये आमचे जे मुख्याध्यापक आमचे डगळे सर आणि स्वतः मी तिथे जाऊन आम्ही सर्वांनी आणि त्या त्यातीलच श्री भगवान सर आणि मुख्यकर सर आणि इतर आमचे सर्व शिक्षक आम्ही तिथं जाऊन त्या झाडांना उन्हाळ्यामध्ये सुद्धा पाणी घालून ते जगवले. आणि आजही ते झाडं इतके छान आहेत की खूप मोठे झाडे झाले आहेत. तिथे जवळजवळ सदुसष्ट गुंठ्याचं गा त्या जिल्हा परिषद प्राथमिक शाळेचं मोठी अशी क्षेत्रफळ असलेली शाळा आहे. आणि विशेष म्हणजे त्या गावचं एक विशेष असं आहे की सदुसष्ट गुंठे जमीन त्या गावानं विकत घेऊन शाळेसाठी तिथं शाळा बांधलेली आहे. त्या
आमची पूर्ववत शाळा अतिशय दोन तीन इमारती होत्या, परंतु पावशेदारांच्या प्रयत्नातून आणि गावकऱ्यांच्या प्रयत्नातून साथ त्यांना मिळाली आणि त्यांनी अतिशय शाळेचा कायापालटच करून टाकला. भव्यदिव्य अशी शाळा आणि शाळेचं वॉल कंपाऊंड पूर्ण केलं, शाळेच्या त्या भिंती गुंतीने त्या पूर्ण केल्या, स्वच्छ ग्राउंड केलं आणि हे सगळं करीत असताना शाळेकडं अजिबातही दुर्लक्ष त्यांचं नव्हतं. विद्यार्थ्यांचं अतिशय चांगल्या प्रकारे सांस्कृतिक कार्यक्रम असतील किंवा बाहेर शैक्षणिक भाग घेणं असेल, जिल्हा परिषद स्पर्धा असतील, कुठल्याही स्पर्धेत विज्ञान परिषद असेल, विज्ञान संस्था असतील स्पर्धा, सगळ्या स्पर्धेमध्ये या शिक्षकांनी अतिशय तन्मन झोकून काम केलं. असे आदर्श शिक्षक प्रत्येक गावाला लाभावेत.
गावाची शाळा आणि शिक्षणासाठी तळमळ पाहून इंद्रभान पावसे आणि त्यांच्या सहकारी शिक्षकांनी गुणवत्ता वाढीसाठी मोहीम सुरू केली. याशिवाय लहान वयोगटातच मुलांना शाळेशी जोडण्यासाठी लोकसहभागातून ज्युनियर के जी आणि सिनियर के जी ही सुरू केली.
परंतु ज्यावेळेस अमोल सहाणे हे जेव्हा अध्यक्ष झाले आणि त्यांना मी माझी कल्पना सांगितली की ज्युनियर के जी आणि सिनियर के जी जर आपण आपल्या शाळेमध्ये जर सुरू केलं आपल्या खाजगी पद्धतीनं तर आपली गुणवत्ता वाढेल. आणि विशेष म्हणजे त्यांनी होकार दिला आणि त्यांनी तेथेच गावातील एक अरुणा मॅडम म्हणून त्या अभिनव स्कूल अकोला येथे ते कार्यरत होत्या आणि त्यांना आम्ही विनंती केली की मॅडम तुम्हाला तिथे किती पगार मिळतो? म्हणजे मला सहा हजार रुपये पगार मिळतो. म्हटलं आम्ही पाच देऊ बा, तुमचं जाण्या येण्याचा तुम्हाला हेलपाटे होणार नाहीत. तर त्या मॅडमनंसुद्धा सांगितलं का काही हरकत नाही. तर त्या मॅडमनं लगेच होकार दिला आणि आम्ही तिथं ज्युनियर के जी आणि सिनियर के जी आम्ही सुरू केली. पहिल्यांदा आम्हाला सव्वीस विद्यार्थी मिळाले आणि सव्वीस विद्यार्थ्यांकडून आम्ही प्रत्येकी तीन हजार रुपये घेतले आणि त्या तीन हजारामध्ये त्या विद्यार्थ्यांना ड्रेस, शूज आणि इतर बॅग, शालेय साहित्य दिलं आणि त्या मॅडमचा पगार त्यातून भागवला. आणि विशेष म्हणजे जे ज्युनियर के जी आणि सिनियर के जी सुरू झाल्यापासून आमच्या शाळेचं रुपडंच पालटून गेलं. आणि विशेष म्हणजे ते आता विद्यार्थी आता मागच्या वर्षी तिसरीला आहेत, तर ते मंथनमध्ये राज्यात तो पाचवा आला तो विद्यार्थी. आणि अशा प्रकारे खूप तिथे गुणवत्ता वाढवली. तिथे इंग्लिश स्पीकिंगची आमची आम्ही घेण्यासाठी विद्यार्थ्यांना आम्ही काय करायचो, रोज एक इंग्लिश स्पीकिंगचं वाक्य घ्यायचो आणि त्याच्यामुळं विद्यार्थ्यांचे इंग्लिश स्पीकिंगसुद्धा चांगलं वाढलं. आणि शिष्यवृत्तीसाठी आम्ही जादा तास सुरू सुरू केले ते पण घेतले आणि शिष्यवृत्तीमध्ये दरवर्षी तिथे मुलं येतात. नवोदयलासुद्धा विद्यार्थी तिथे खूप दरवेळशी आलेले आहेत. आणि इस्रो सहल म्हणून असते, तर अकोल्यातून अकोले तालुक्यातून फक्त तीन विद्यार्थी निवडले जातात. तर दरवर्षी आमचा एक विद्यार्थी, साधारण आमचे दोन विद्यार्थी सलग दोन वर्षे त्यांची निवड झाली होती आणि तिसऱ्या वर्षीसुद्धा एकाची निवड झाली होती. अशा प्रकारे तेथील खूप गुणवत्ता वाढली.
त्यांच्या काळामध्ये नवोदय असेल, स्कॉलरशिपचे विद्यार्थी असतील, अगदी जिल्हा स्तरावरती गुणवत्ता यादीमध्ये आलेले आहेत. क्रीडास्तर असेल, सांस्कृतिक कार्यक्रम असेल, यामध्ये सरांचा आणि त्यांच्या स्टाफचा अतिशय हिरिरीने सहभाग असायचा. निश्चितच शाळेचा सहभाग समाजासाठी आणि समाजाचा शाळेसाठी कसा घडून येईल यासाठी सन्माननीय पावसे सर नेहमीच प्रयत्नशील असायचे. त्यातून शाळेचा दर्जा या अकोले तालुक्यामध्ये सरांच्या माध्यमातून निश्चितच उंचावलेला आहे. त्यामुळं आम्हा गावकऱ्यांना सार्थ असा अभिमान आहे की अशा पद्धतीचे जर शिक्षक लाभले तर निश्चितच शाळेचा आणि गावचा विकास होण्यास मदत होईल.
याच शाळेत निवृत्त होईपर्यंत शिकवण्याचा मनोदय असलेल्या इंद्रभान पावसे यांना तेवीस नोव्हेंबर दोन हजार तेवीस रोजी केंद्रप्रमुख म्हणून बढती मिळाली. त्यांची नियुक्ती चंदनापुरी केंद्रात झाली. पिंपरी लौकी केंद्राचाही अतिरिक्त प्रभार त्यांच्याकडे देण्यात आला. नंतरच्या काळात आश्वी खुर्द केंद्राचाही अतिरिक्त प्रभार त्यांना देण्यात आला. ही तिन्ही केंद्रांमधील शाळांची गुणवत्ता वाढीसाठी त्यांनी अतिशय चांगल्या प्रकारे काम केलं.
एकतीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी नियत वयोमानानुसार इंद्रभान पावसे निवृत्त झाले. सामान्य शेतकऱ्याचा मुलगा ते केंद्रप्रमुख असा यशाचा मोठा प्रवास करूनही इंद्रभान पावसे त्यांच्या आयुष्यात योगदान देणाऱ्या सर्वांप्रती कृतज्ञता व्यक्त करतात. विशेष म्हणजे त्यांच्या कुटुंबियांनी केलेल्या योगदानाचा उल्लेख ते वारंवार करतात.
आणि विशेष म्हणजे मला हे एवढं जे पद मिळालं तर ते माझे थोरले बंधू आमचे बापूराव गंगाधर पावसे यांनी मला ज्यावेळेस ते मी शिक्षणासाठी मला खूप त्यांनी प्रयत्न केले. आमचे आईवडील आई वडील यांनीसुद्धा मला खूप शिकण्यासाठी मदत केली आणि विशेष म्हणजे मला खूप प्रोत्साहन दिलं. त्याबद्दल मी सर्व आमचे बंधू आणि आमचे माजी सरपंच नामदेवराव गंगाधर पावसे यांनीसुद्धा मला शिक्षणासाठी स्वतः त्यांनी खूप कष्ट केले आणि त्यांनी माझ्या सा शिक्षणासाठी स्वतःची शाळा त्यांना करता आली नाही, पण त्यांनी माझं शिक्षण पूर्ण केलं. आणि माझे लहाने भाऊ ते सुद्धा खूप हुशार होते, दादासाहेब पावसे, ते इलेक्ट्रिशियन असतानासुद्धा त्यांनी सर्व्हिससाठी त्यांनी स्वतः घरी राहिले शेती करण्यासाठी, परंतु मला शिकवलं. त्याबद्दल आमच्या सर्व कुटुंबाचे मी आभार मानतो. आणि या क्षणाला त्यांनी या क्ष क्षणाला मी जे आज आहे ते ते केवळ आमच्या कुटुंबामुळं आणि आमच्या नातेवाईक जे ठाकरे कुटुंब आमचे मामा आहेत त्यांच्यामुळं आहेत.
इंद्रभान पावसे यांनी आयुष्यभर मुलांना शिकवताना एक मूल्य जपलं आणि जगलं. हेच मूल्य ते इतर शिक्षकांनाही सांगतात.
कर्मे येशू भजावा असं माऊलीने सांगितले की काम हेच खरं आपलं परमेश्वर आहे आणि म्हणून तुम्ही आपले जे विद्यार्थी आहेत ते आपले परमेश्वर आहेत, ते आपलं दैवत आहे आणि त्या दैवतासाठी आपण कोणासाठी नाही, आपण स्वतःच्या स्वतःसाठी आपल्याला आत्मिक समाधान मिळण्यासाठी विद्यार्थ्यांना शिकवलं पाहिजे आणि शिकवताना मन लावून शिकवलं पाहिजे. ते अतिशय जिल्हा परिषद शाळेमध्ये येणारे जे विद्यार्थी आहेत ते अतिशय गरजू पालक, म्हणजे जे आपण त्यांना आपण गरीब म्हणू शकत नाही, परंतु ज्यांच्या का आर्थिक बाब कमी आहे अशांचीच विद्यार्थी जिल्हा परिषदमध्ये शाळेमध्ये येतात, म्हणून आपण त्यांना अतिशय पोटतिडकीने शिकवलं पाहिजे.
आयुष्यभर कार्यरत राहिलेले इंद्रभान पावसे निवृत्तीनंतर अधिक ताकदीने सामाजिक कामात सहभागी होण्याचा मनोदय व्यक्त करतात.
तर मला रिटायरमेंट झाल्यानंतर आता मला असं वा माझ्या मनामध्ये आले, जे गरजू विद्यार्थी आहे तर त्यांच्या शिक्षणासाठी जर आपल्याला काही करता आलं तर चांगलं होईल, म्हणून मी जी आधार आमची संघटना आहे, तर आधार अशी संघटना आहे की प्रत्येक महिन्याला प्रत्येक शिक्षक फक्त दहा रुपये देतो प्रत्येक महिन्याला, प्रत्येक आपल्या व्यक्तीमागं, आपल्या कुटुंबातील व्यक्तीमागं, आता त्यामध्ये मी भाग घेणार आहे. आणि विशेष म्हणजे पहिलं होतो, परंतु गेली मध्ये जवळजवळ दहा वर्ष मला भाग घेता नाही आला आणि त्यामुळं मला ख खरंच दुःख व्हायचं. कारण सावरगाव पाट येथे मी आठ वर्ष होतो आणि दोन एक वर्ष तिकडं आपलं एक वर्षभर दहीगाव शेलं होतो आणि एक वर्ष केंद्रप्रमुख, असे दहा वर्ष मला त्यांच्याकडे लक्ष देता म्हणजे तिथं जाता नाही आलं, मिटिंगला जाता नाही आलं. इथून पुढं मी ते आधारचं चांगलं काम करण्याचा मनस्वी प्रयत्न करणार आहेत.
स्वतःच्या गावातही गरजू विद्यार्थ्यांना आर्थिक मदत करू शकेल, त्यांना उभारी देऊ शकेल असा एक सामाजिक कृतज्ञता निधी तयार करावा असाही इंद्रभान पावसे यांचा मनोदय आहे. त्यांच्या या समाजहिताच्या कामाला आपल्या सर्वांच्या वतीने खूप शुभेच्छा.